नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल झणझणीत अशी चिकन दम बिर्याणी कशी करायची ते, तेही अगदी घरच्या घरी सगळ्यात सोप्या स्टाईलने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी काय केलंय, मी अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत. छान असे उभे स्लाइस करून घ्यायचे, कांदा छान मोकळा करून घ्यायचा आणि मग आपण कांदा तळून घेणार आहोत. या तळलेल्या कांद्याला बिर्याणीमध्ये एक विशिष्ट अशी टेस्ट असते, ज्याला बरिस्ता असं म्हणतात. कांदा जो आहे तो छान असा तेलामध्ये आपण तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस मोठा करायचा आहे कारण कांद्यामध्ये खूप जास्त पाणी असतं. त्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आणि अगदी या कन्सिस्टन्सीमध्ये कांदा आला की तो आपण काढून घ्यायचा आहे. काढून टिश्यू पेपरवर मोकळा करून ठेवायचा. एक दोन मिनिटात तो छान असा कुरकुरीत होतो. आता आपण चिकन जे आहे ते मॅरिनेट करून घेऊया. चिकन मॅरिनेट करण्यासाठी मी हे सातशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. हे तिखट फार जास्त ला तिखट नाहीये, फक्त रंगाचं तिखट आहे. त्यानंतर यामध्ये धणेपूड घातलेली आहे, अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत अगदी थोडीशी हळद चवीसाठी म्हणून. त्यानंतर कांदा तळून घेतलेलं जे तेल होतं ते यामध्ये मी घालणार आहे. अगदी एक डाव घालायचा आहे. कांद्याची छान अशी टेस्ट यामध्ये उतरते. आता यामध्ये मी काय करणार आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे. दही छान फेटून घ्यायचं आहे आणि मग एक वाटी दही यामध्ये घालायचं आहे. दही फार आंबट नाही घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस यामध्ये मी घालणार आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत बिर्याणी मसाला. कोणत्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. तीन चमचे बिर्याणी मसाला या ठिकाणी मी घालणार आहे. बिर्याणी मसाला घरी कसा करायचा हे जर तुम्हाला हवं असेल तर कमेंट करून नक्की कळवा, त्याची सुद्धा रेसिपी मी तुम्हाला देईन. आता जो आपण अर्धा किलो कांदा तळून घेतलेला होता त्यापैकी सत्तर टक्के कांदा आपण यामध्ये घालणार आहोत आणि थोडासा कांदा मी बाजूला ठेवणार आहे. ते म्हणजे आपण ज्या वेळेला दम देऊ त्यावेळेस. सो थोडासा कांदा मी बाजूला काढून ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत चिरलेले पुदिन्याची पानं आणि चिरलेली कोथिंबीर. पुदिन्याने अगदी छान असं टेस्ट येते.
आता यामध्ये आपण दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. आलं लसूण थोडंसं जास्त घालायचे, छान चव लागते. आता हे सगळं जिन्नस जे आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि छान मॅरिनेट करून ठेवायचं आहे. हे चिकन मॅरिनेट करून आपण अर्धा तास तरी कमीत कमी ठेवा, जास्तीत जास्त दोन ते तीन तासापर्यंत तुम्ही हे सगळं मॅरिनेट करून ठेवलं तर तुमचं चिकन जे आहे ते छान असं ज्यूसी होतं. आता अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे, बासमती तांदूळ आहे. छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तांदूळ जो आहे तो मी दोन ते तीन पाण्याने छान हलक्या हाताने धुवायचा, तांदूळ मोडायचा नाहीये. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अर्धा तास तांदूळ जो आहे ना तो आपण भिजत ठेवणार आहोत. एक अर्ध्या तासानंतर चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं आणि अर्धा तास तांदूळ सुद्धा आपला छान भिजलेला आहे. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तेल घालायचं आहे. कांदा तळून घेतलेलं तेल होतं तेच घातले मी दोन डाव, तीन मिरच्या घातल्यात हिरव्या मिरच्या आणि दोन मोठे कांदे उभे स्लाइस करून घ्यायचे ते आपण घालणार आहोत. त्यानंतर आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि चिकन छान असं मिक्स करायचं आहे. यामध्ये सगळे मसाले ऑलरेडी आपण घातलेले आहेत, त्यामुळे वेगळं काहीही घालायची गरज नाहीये. हे छान आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटं आपण याला छान अशी वाफ आणून घ्यायची आहे. आता जोपर्यंत आपलं चिकनचा जो मसाला आहे तो रेडी होतोय तोपर्यंत आपण काय करूया, तांदूळ जे आहेत ना ते शिजवून घेऊया. एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घालायचं आहे, भरपूर असं पाणी घ्यायचं आहे. एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, तमालपत्र घालायचं आहे, दोन ते तीन वेलच्या आपण यामध्ये घालायचं आहे, हिरवी वेलची घेतलेली आहे. त्यानंतर स्टार फूल घालायचं आहे आणि यामध्ये आपण बडी इलायची घालायची आहे. त्यामध्ये आपण सात ते आठ मिऱ्या, सात ते आठ लवंगा आणि यामध्ये आपण शाहीचे जिरं असतं ते यामध्ये आपण घालणार आहोत. सगळे खडे मसाले यामध्ये घालायचे आहे. थोडंसं साधं जिरं घाला किंवा शाही जिरं घातलं तरीसुद्धा चालणार आहे. छान एक आपण लिंबाची छोटी फोड घ्यायची आहे, त्यामध्ये आपण लिंबाचा रसाचा सुद्धा वापर करणार आहोत. लिंबाच्या रसाने काय होतं, तांदळाला आपल्या जे खड्या मसाल्यांचा रंग आहे तो तांदळाला येत नाही आणि तांदूळ छान पांढरा शुभ्र राहतो. आता यामध्ये चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची, छान असं पाण्याला उकळ काढून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपण जो तांदूळ भिजवून घेतला होता तो निथळून घ्यायचा आहे, त्यातलं सगळं पाणी टाकून द्यायचं आणि जो तांदूळ असतो तो फक्त आपण यामध्ये घालणार आहोत. आणि सहा मिनिटं आपण पाच ते सहा मिनिटं तांदूळ जो आहे तो छान आपण उकळवून घेणार आहोत.
तांदूळ जो आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये आपण हलवायचा नाहीये, नाहीतर काय होतं तांदळाचे तुकडे पडतात, तांदळाचे छान लांब दाणे राहत नाही. मधून मधून दोन दोन मिनिटांनी तांदूळ जो आहे तो आपण हलवून घेणार आहोत, जेणेकरून बेसला खाली चिट चिटकणार नाही. यामध्ये मीठ घालायचं राहिलेलं आहे. तर एक थोडीशी उकळ आली, तांदूळ साधारण पन्नास टक्केपर्यंत शिजला की मग आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. पूर्ण तांदूळ आपण शिजवणार नाही आहोत, साधारणतः ऐंशी टक्के तांदूळ जो आहे तो शिजवायचा आहे. थोडंसं उकळलं की यामध्ये आपण दोन चमचे मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं आपण हे उकळवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तांदूळ छान असा मोकळा फुललेला आहे आणि थोडासा शिजलेला सुद्धा आहे. आता आपण काय करायचंय, हे तांदळातलं पाणी जे आहे ना ते निथळून घ्यायचं आहे आणि एका चाळणावरती आपण ते काढून ठेवणार आहोत, जेणेकरून तांदूळ जो आहे तो एकमेकाला चिटकणार नाही आणि छान असा मोकळा फडफडीत होईल. यासाठी एका चाळणवरती हे सगळं बसलं नाही म्हणून मग मी दुसरी चाळण घेतली आणि ते त्यामध्ये तांदूळ काढून घेतले. एक्स्ट्राचं जे काय पाणी असेल ते त्या चाळणमधून बाहेर येऊन जाईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तांदूळ काढून झालेला आहे. यातले जे खडे मसाले आहे जे तोंडात येऊ शकतात, मोठे मोठे दिसतात, ते मी फक्त काढून घेतले, जेणेकरून खाताना ते दाताखाली येऊ नये यासाठी. आता काय करायचं आहे, जो मसाला आहे तो दहा ते पंधरा मिनिटं छान असं वाफ आलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी छान तेल सुद्धा सुटलेलं आहे. यामध्ये आता पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर यामध्ये मी घालणार आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा बिर्याणी मसाला. ऑलरेडी आपण चिकनमध्ये सगळे मसाले जे आहेत ते घातलेले आहेत, पण एक छान वरून थोडासा मसाला घालायचा आहे, थोडासा बरिस्ता घालायचा आहे आणि यामध्ये आपण थोडासा तांदूळ जो आहे ना तो घालणार आहोत. लक्षात घ्या, थोडाच तांदूळ मी यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर थोडासा आपण त्याला काय करणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. थोडेसे मसाले दिसत असतील तर ते खडे मसाले तुम्ही काढून घेऊ शकता, तुम्हाला जर आवडत नसतील दाताखाली आलेले तर. आता आपल्याला लेअरिंग करून घ्यायची आहे, पण यामध्ये एक छान असा Secret ingredient मी वापरणार आहे, ज्याने रेस्टॉरंट स्टाईल आपल्याला चिकन बिर्याणी करायची खूप छान असा सुवास येतो. यामध्ये मी केवडा इसेन्स वापरणार आहे. अगदी दोन ते तीन थेंब घालायचे आहेत. खूप खूप छान अशी टेस्ट येते याची. दोन ते तीन थेंब आपण केवडा इसेन्स घालायचा आहे. जर अशी बिर्याणी जी आहे ती मिक्स करायची आहे आणि यामध्ये आता आपण काय करणार आहोत, जो आपला राहिलेला व्हाईट कलरचा राईस आहे तो आपण यामध्ये वरून घालणार आहोत.
छान असा पसरवून घ्यायचा आहे. यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर, पुन्हा थोडेसे पुदिन्याची पानं यामध्ये आपण घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये थोडंसं मी फूड कलर वापरलेला आहे, तो घालायचा आहे. तुम्हाला जर केशर वापरायचं असेल तुम्ही केशर वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर यामध्ये वरून थोडासा बरिस्ता घालायचा आहे आणि सगळ्यात मेन इंग्रेडियंट्स आहे तो म्हणजे साजूक तूप. तीन ते चार मोठे मोठे चमचे यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपाची टेस्ट जी आहे ती खूप छान येते बिर्याणीला. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तूप घालून झालेलं आहे. पातळ करून घाला, घट्ट करून घाला, काही फरक पडत नाही. आता आपण काय करणार आहोत, याला दम देणार आहोत. त्यासाठी मी काय केलंय, पोळीची जी कणिक असते आपली साधी ती मळून घेतलेली आहे. त्याचे उभट असा गोल आपण करून घेणार आहोत आणि पातेल्याला चारी बाजूने आपण ते छान पीठ जे आहे ते लावून घ्यायचं आहे. त्यावर झाकण ठेवायचं आहे. साधारणतः अर्धा तास आपण अगदी मंद आचेवरती बिर्याणी जी आहे ती छान दम लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक अर्धा तास झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि पंधरा मिनिटं झाले की मग आपण झाकण जे आहे बिर्याणीचं ते उघडायचं आहे. सगळ्या बाजूने थोडंसं आपण वर करून घ्यायचं आणि मग झाकण उघडून बघायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी बिर्याणी रेडी आहे. वाव, खूप खूप छान असा सुगंध दरवळतो आहे आणि खूप सुंदर सुवास येतो आहे. साईडला लावलेली कणिक जी आहे ती सगळी मी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी बिर्याणी झाली आहे. तांदूळ सुद्धा खूप जास्त शिजलेला नाहीये. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा.